तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत सुभाष सौंदलगेकर यांनी लिहिलेली आठवण अमृतमय ठेवा याचा भाग दुसरा. श्री क्षेत्र पावस येथील सर्व वृत्तांत थोडक्यात पुणे इथं केंद्रात श्रीमद परमपूज्य सत्यदेवानंद सरस्वती स्वामी यांना सांगितल्यावर तुम्ही आनंदानं खूपच भांबावून गेला असाल नाही, असं म्हणून त्यांनीही आशीर्वाद दिला. अवघाची देह झाला हरिमय, पाहता स्वामी स्वरूपानंदा, अशी मनाची अवस्था झाली. आतापर्यंत पावसला 7-8 वेळा जाणं झालं असेल आणि प्रत्येक वेळेस एक वेगळीच उत्कंठा असते. पण 15 ऑगस्ट 1974 गुरुवार या दिवशी जे जाणं झालं ते म्हणजे श्री सद्गुरू माऊलीनं आपणहून कसं नेलं त्याची मला प्रचिती आली. माझ्या लहान बहिणीची पहिली मंगळागौर पूजा दिनांक 13 ऑगस्ट 1974 रोजी निपाणीस आमच्या घरी होती. म्हणून मी सोमवार दिनांक 12 ऑगस्टला निघालो. निपाणीस पहाटे 5 वाजता पोहोचलो. तिच्या सासरची सर्व मंडळी सांगलीहून आली होती. पूजेचा कार्यक्रम उत्तम पार पडला. रात्री 1 पर्यंत जागरण झालं. बुधवारी दिनांक 14 रोजी सर्व मंडळी सांगलीस जाण्यास निघाली. त्यांना स्टँडवर पोहोचवून आलो. नंतर घरी मी, बहीण, आई-वडील आणि इतर भाऊ गप्पा गोष्टी, क्षेमकुशल इत्यादी बोलत बसलो. तसंच तीर्थरूप वडिलांना आणि सौ आईस आता एकदा तुम्ही पावसला जाऊन श्री स्वामींचे आशीर्वाद घेऊन या असंही म्हटलं. आणि नंतर मला अचानक आपण लगेच आजच पुण्यास जावं असं वारंवार वाटू लागलं. गुरुवारी 15 ऑगस्टची सुट्टी होती. जागरण झालं होतं. सर्वजण गुरुवारी सुट्टी असताना आज रात्री जाण्याची काय जरुरी आहे असं म्हणू लागले. म्हणून पुण्याला निघण्याचा बेत रद्द केला. नंतर जेवायला बसलो. 4-5 घास जेवण घेतलं असेल नसेल तोच मी आजच रात्री निघावं असं सारखं वाटू लागलं.
आणि शेवटी सर्वांचा हिरमोड करून पुण्यास जाण्याकरता बुधवारीच 14 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता निपाणीहून निघालो आणि पुण्यास सकाळी 7:30 वाजता पोहोचलो. विश्रांती घेतली, चहा घेऊन स्नान केलं, देवपूजा आणि स्वामींची पूजाही केली, ध्यान करून बाहेर आलो. बरोबर 11 वाजता श्री सद्गुरू माऊलींनी गुरुवारी सकाळी 9 वाजता देह ठेवल्याचं कळलं. आम्हा सर्वांवर वज्राघात झाल्यासारखं वाटलं. श्री वसंतराव देसाई यांच्या दुकानी जमलो. स्वामींची समाधीची वार्ता ऐकून अनेकांची एकच धावपळ झाली. आम्ही दुपारी 2 वाजता 50-60 मंडळी श्री क्षेत्र पावसला जाण्यास निघालो. पहाटे 3:30 वाजता पोहोचलो. गाडीमध्ये रामकृष्ण हरीचा जयघोष चालू होता. हातपाय धुवून अत्यंत जड अंतःकरणानं श्री गुरुमाऊलींचं दर्शन घेतलं. शुभ्र वस्त्र परिधान केलेला, गळ्यामध्ये तुळशीहार घातलेला श्री स्वामींचा चिन्मय देह श्री देसाई यांच्या अनंत निवासात श्री स्वरूपाश्रमाकडे तोंड करून ध्यान अवस्थेतच ठेवला होता. मी आणि आणखी काही गुरुबंधूंनी माऊलीपाशी उभं राहून रामकृष्ण हरी या मंत्राच्या जयघोषानं सर्व आश्रम परिसर निनादून सोडला. श्री स्वामींची पालखी फुलांनी आणि तुळशीपत्रांनी सजवलेली होती. श्री गुरु माऊलींचा चेहरा अत्यंत तेजस्वी दिसत होता. त्या सकाळी श्री ज्ञानेश्वर माऊली आणि श्री गुरु माऊलींची आरती झाली आणि मिरवणूक बरोबर 10 वाजता निघाली. 10-12 हजार स्वामी भक्त मिरवणुकीत रामकृष्ण हरी या मंत्राच्या जयघोषात रंगून गेले होते. भगवान श्री सूर्यनारायण आणि वरुणदेव या सोहळ्यात आलटून पालटून आणि काही वेळ एकदमच सामील होत होते. पूर्वी बांधून ठेवलेल्या ध्यानगुंफेजवळ येण्यास दुपारचा 1:30 वाजला होता. ध्यानगुंफेतील जमीन पवित्र गोमयानं सारवली होती. रांगोळी घातली होती. दर्भ टाकून मृगाजीन घातलं होतं. श्री गुरु माऊलीस स्पर्श करून त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवावं असं एकसारखं वाटू लागलं. गर्दीतून पुढे पालखीजवळ आलो आणि तसंच पालखीबरोबर ध्यानगुंफेजवळ आलो. इतर सर्व समाधी सोहळा पाहत तिथंच थांबले.
श्री स्वामींना पालखीतून खाली उतरवताना दोन्ही हातांनी त्यांच्या पाठीस धरून खाली उतरवलं. श्री सद्गुरू माऊलीस पश्चिमेकडे तोंड करून ध्यानस्थ अवस्थेतच ध्यानगुंफेत बसवलं. समाधीजवळ श्री परमपूज्य सत्यदेवानंद सरस्वती स्वामी, ब्रह्मवृंद, रामदासी, श्रीयुत बाबा आणि भाऊ देसाई, त्यांची मुलं सुरेश भावे, डॉक्टर वाडदेकर, श्रीयुत गांधी आणि व्यवस्थापक होते. एका अनोळखी व्यवस्थापकानं मला ध्यानगुंफेपासून जाण्यास सांगितलं. त्यावेळी श्री बाबा देसाई यांनी व्यवस्थापकास सांगितलं, तो श्री स्वामींचा भाचा आहे. त्यावेळी मला अतिशय भडभडून आलं. बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 1974 रोजी निपाणीस राहिलो असतो तर गुरुवारी 15 ऑगस्टला रात्री निघून शुक्रवारी 16 तारखेला पुण्यास आलो असतो. कोणती शक्ती बुधवारीच पुण्यास जाण्यास प्रवृत्त करत होती याचा उलगडा झाला. श्री सद्गुरू माऊलींनीच दर्शनाकरता, सेवेकरता बोलावून घेतलं, ध्यानगुंफेजवळ थांबवून घेतलं. असा हा श्री सद्गुरू महिमा आम्हास प्रत्ययास आला. आमच्यासारखी जी असंख्य अनुग्रहित लेकरं आहेत त्यांच्यावर श्री सद्गुरू माऊलींची सतत कृपा राहो हीच त्यांच्या मंगलचरणी अनन्य भावानं प्रार्थना. श्री सद्गुरू माऊलींचा पार्थिव देह जरी नसला तरी त्यांचं चैतन्य स्वरूपात अखंड वास्तव्य इथे आहेच, हे माऊलींचं आश्वासन हाच आपल्या सर्वांचा अमृतमय ठेवा होय. पुण्याच्या श्रीयुत सुभाष सौंदलगेकर यांनी लिहिलेल्या अमृतमय ठेवा या आठवणीचा भाग दुसरा आपण ऐकलात. उद्याच्या भागात सासवडचे श्रीयुत के. न. गांधी यांनी लिहिलेली परब्रह्म स्वामी स्वरूपानंद या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.